नागपूर दीक्षाभूमी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथील पवित्र दीक्षाभूमीवर 14 ऑक्टोबर 1956ला बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. आज जवळपास 69 वर्ष पूर्ण होत आहे, परंतु दीक्षाभूमी या ठिकाणी पाहिजे त्या सुविधा उपलब्ध झालेल्या नाहीत. आज दिनांक 1 जुलै 2025ला पत्रकार संजीव भांबोरे यांनी दीक्षाभूमीला प्रत्यक्ष भेट देऊन तेथील मान्यवरांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. यावेळी त्यांनी पोटतिडकीने सांगितले की आजपर्यंत कोणत्याही प्रकारच्या सौंदर्यीकरण झालेलं नाही. जी दीक्षाभूमी येथे सौंदर्यकरण होते, त्याला विद्रूप करण्यात आले आणि ही मागणी 2024 पासून सुरू आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की आंदोलन याकरिता की बाहेर देशातून किंवा भारताच्या विविध राज्यातून या ठिकाणी दर्शनार्थ येत असतात. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी धम्मदीक्षा देऊन तथागत गौतम बुद्धांचा धम्म दिला आणि येथून बुद्धाचे विचार पवित्र दीक्षाभूमी येथे येणारे पर्यटक प्रेरणा घेऊन जातात. याकरिता बाहेरून येणाऱ्या पर्यटकांना राहण्याची व्यवस्था नाही, त्यांच्या जेवणाची व्यवस्था नाही, गाड्या पार्किंगची व्यवस्था नाही. या सर्व सुविधा उपलब्ध व्हायला पाहिजे. याकरिता 2024 पासून पूर्वीपासूनच आंदोलन सुरू आहे. त्याला एक वर्ष पूर्ण झाले. एक वर्षांपूर्वी देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी सांगितले होते की आम्ही 24 कोटी खर्च करून सौंदर्यीकरण आणि विस्तारीकरण करू असे सांगितले आणि माता कचेरी यांच्या परिसरातील 6 एकर जागा आणि कॉटन रिसर्च सेंटर यांच्या पाठीमागची 16 एकर जागा अशी 21 एकर जागा दीक्षाभूमीवर येणाऱ्या पर्यटकांसाठी त्यांच्या व्यवस्थाकरिता देण्याची घोषणा केली होती, परंतु ती घोषणा हवेतच विरली आहे. त्यामुळे दीक्षाभूमी येथे एक दिवसीय निदर्शने करण्यात आले. त्याचप्रमाणे अंबाझरी तलाव ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सांस्कृतिक सभागृह होते, ते तोडण्यात आले, परंतु ते पुन्हा त्या ठिकाणी उभारण्यात यावं अशी सुद्धा मागणी विशाल आर्यबोधी, विजय पाटील, भगवान कांबळे, विजय मेश्राम, भारतीय बौद्ध महाशाखा सरचिटणीस नागपूर जिल्हा, इंजिनियर पद्माकर गणवीर, राष्ट्रीय संघटक भारतीय बौद्ध महासभा, विनय डोके, भारतीय बौद्ध महासभा संस्कार उपाध्यक्ष नागपूर, लक्ष्मीकांत मेश्राम, संघटक नागपूर, डॉक्टर तपशील वासनिक, आनंद सायरे, गंगाधर कांबळे, रावसाहेब पाटील, ॲडव्होकेट VP Pantawane, संघटक नागपूर जिल्हा, कुंदलता मानोटकर, पपिता खोब्रागडे, VK Hivrade, Takshashila Waghdhare, प्रतिमा तिरपुडे, उज्ज्वला गणवीर, असंख्य बौद्ध उपासक उपासिका यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी अनिल ब्राह्मणे, नागपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.